नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अंधारी सर्कलमध्ये सौभाग्यवती लताबाई दादराव वानखेडे यांचा जनसंवाद, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन दिला हातभार. सिल्लोड सिल्लोड तालुक्यातील अंधारी सर्कल अंतर्गत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार सौभाग्यवती लताबाई दादराव वानखेडे या मतदारसंघात फिरून थेट मतदारांशी भेटीगाठी घेत आहेत. गावोगावी जाऊन त्या नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. यावेळी बोलताना सौ लताबाई दादराव वानखेडे म्हणाल्या की गेल्या पंधरा वर्षात जे प्रश्न सुटले नाहीत ते प्रश्न आता मी सोडवून दाखवेन. सामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवणे हेच माझे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सांगितले. या दौऱ्यात त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष शेतातील कामाची पाहणी केली. एका शेतामध्ये गाजर काढण्याचे काम सुरू असताना सौ लताबाई दादराव वानखेडे यांनी शेतकऱ्यांना हातभार लावत सहभाग घेतला. यावेळी त्या म्हणाल्या, मीही तुमच्यासोबत काम करू का, असे म्हणत त्यांनी शेतकऱ्यांशी आपुलकीने संवाद साधला. त्यांच्या या कृतीमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. जनसंवाद दौऱ्यात पाणी टंचाई, रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण आदी प्रश्न मतदारांनी मांडले. त्यावर प्राधान्याने उपाययोजना करण्याचे आश्वासन देण्यात आले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.